संदर्भातल्या सविस्तर बातम्या. मराठवाड्यामध्ये पावसाचं धुमशान सुरू असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालाय. विश्रांती घेतलेल्या पावसानं मध्यरात्री पुन्हा एकदा beed जिल्ह्याला झोडपून काढलंय. शिरूर कासारमध्ये दमदार पाऊस झाला असून सिंदफणा नदीलाही पूर आलाय आणि याच पुराचं पाणी परिसरातील घरांमध्ये आणि दुकानांमध्ये शिरलंय. शिरूर शहरामधून वाहणाऱ्या सिंदफणा नदीनं रौद्ररूप धारण केलं असून तहसील प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तर संभाजीनगरमध्येही मुसळधार पाऊस झाल्यानं paithan शहरातील प्रमुख भागातील घरांमध्ये पाणी शिरले. तर dharashiv आणि solapur मध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचंही मोठं नुकसान झालंय. chhatrapati sambhajinagar, beed, dharashiv, solapur सगळीकडेच जोरदार पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरहून आपले प्रतिनिधी krishna kende आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णा, सध्या पावसाची काय स्थिती आहे?
माधवी, काल रात्रीपासून मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं आणि मराठवाड्याचं जे आकाश आहे ते संपूर्ण काळ्या ढगानं व्यापलेलं होतं. प्रचंड पाऊस झालाय, अनेक ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलंय.
हम्म.
छत्रपती संभाजीनगरच्या paithan तालुका असेल, सोयगाव तालुका असेल, कन्नड तालुका असेल, गंगापूर असेल आणि फुलंब्री असेल आणि इतर भागातही मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालाय. पैठणच्या काही भागात घरात पाणी शिरलंय. जायकवाडी धरणातून सुद्धा पंच्याहत्तर हजार क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. अठरा दरवाजे उघडण्यात आलेत. पुन्हा एकदा आपत्कालीन दरवाजे उघडण्याची वेळ दुपारपर्यंत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिकडे बीडमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. पाटोदा असेल, शिरूर असेल, beed शहर असेल किंवा इतर तालुके असतील, इथे देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालाय आणि अनेक घरांमध्ये पाटोदा, शिरूर तालुक्यांमध्ये पाणी शिरलेलं देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर धाराशिवमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अनेक घरामध्ये त्या ठिकाणी देखील पाणी शिरलंय, काही ठिकाणी लोक अडकल्याची देखील माहिती आहे आणि सातत्यानं हा पाऊस होत असल्यामुळे पाणी जमिनीमध्ये मुरत नाहीये आणि त्यामुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणावरती प्रवाह होतोय. नद्या नाल्या तुडुंब भरल्या आहेत, शेतात देखील पाणी मावत नाहीये, घरात देखील पाणी मावत नाहीये. अशा प्रकारची परिस्थिती मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते आहे आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस बरसलेला आहे. जालन्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला आहे. बसस्टँडच्या समोरचा जो पूल आहे तो पाण्याखाली गेला आहे. घनसांगवी तालुक्यातला एक तलाव या ठिकाणी पाझर तलाव फुटला आहे, त्यामुळे अनेक भागात शेतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामध्ये काही विहिरी या ठिकाणी बुजल्या गेलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीचा पाऊस संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि दहा वाजता विभागीय आयुक्त कार्यालयाकडून एक अहवाल देखील सादर केला जाणार आहे की कुठे किती या ठिकाणी नुकसान झालंय. मात्र यावर्षीचा पाऊस हा अ, शेतकऱ्यांसाठी अ, प्रचंड त्रासदायक ठरलेला आहे, कारण की आता काढणीला आलेले पिकं आहेत.
नक्कीच
बाजरी अ, काढणीला आली आहे, मात्र ती पाण्याखाली आहे. मका पाण्याखाली आहे, सोयाबीन पिवळं पडलेलं आहे, कपासीवरती देखील अ, बोंड येईनात, कारण की पाणी मोठ्या प्रमाणावरती साचलेलं आहे आणि त्यामुळे अ, मराठवाड्यात यावर्षी प्रचंड पाऊस झाला आहे.
नक्कीच हम्म
त्याचबरोबर शेतीचं साधारणपणे अठरा लाख हेक्टर एवढं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
नक्कीच कृष्णा, शेतीचं यावेळी जरा जास्तच नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी आता नुकसान भरपाईची मागणी करतात, त्यांची मागणी मान्य केली जाते काय बघावं लागणार आहे.
अनेक
मात्र मराठवाड्याला अजूनही पावसानं झोडपून काढलेले, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. कृष्णा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.